गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, मी जसं म्हटलं तुम्हाला की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. केंद्रातलं सरकार ठामपणे पूर्णच्या पूर्ण ताकदीने ज्यावेळेला महाराष्ट्रातील सरकारच्या पाठीशी उभं राहत आहे, त्याचा अर्थ काय? तर याचा अर्थ एकदम साफ आहे की केंद्रातलं सरकार महा महाराष्ट्रातल्या सरकार बरोबर आहे. त्यामुळे पूर्णच्या पूर्ण ताकदीने महाराष्ट्रातील असणारे सर्व प्रकल्प, सर्व योजना या चालू राहतील आणि महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्याची संधी आपण महायुतीच्या सर्व देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या सरकारला दिली आहे. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वात दूरदृष्टी असणारं नेतृत्व आहे. त्यांना पुढे काय होणार आहे आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला काय आवश्यकता आहे त्याची कल्पना आहे. त्यामुळे ते महाराष्ट्राला त्या दिशेने घेऊन जातील.